आषाढी एकादशी म्हणजे वारकरी संप्रदायासाठी जणू दिवाळीच. वारकरी संप्रदायातील लोक मोठ्या भक्तिभावाने पंढरपूरला चालत आषाढी एकादशीच्या आधी वारी काढतात. त्यामुळे पंढरपूरला भाविकांची प्रचंड गर्दी होते. आषाढी यात्रेला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता श्रींचा पलंग काढून भाविकांसाठी चोवीस तास दर्शन सुरू करण्यात येते. त्याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल time महाराष्ट्र. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी विठोबाचे सत्तावीस जून पासून चोवीस तास दर्शन सुरू झाले आहे. परंपरेप्रमाणे आषाढ महिना सुरू झाला की विठोबाचा पलंग काढण्यात येतो. यावेळी विठोबाचे नवरात्र बसते असे मानले जाते. यानंतर विठोबाचे सर्व राजोपचार बंद करून देव आपल्या लाडक्या भक्तांना चोवीस तास दर्शन देण्यासाठी उभा असतो. त्यामुळे आषाढी नंतरच्या सोळा जुलै रोजी होणाऱ्या प्रक्षाळ पूजेपर्यंत चोवीस तास दर्शन सुरू असणार आहे. आता आषाढी यात्रेनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे चोवीस तास दर्शन सुरू झाल्यामुळे श्रींचा पलंग काढल्याने काकडा आरती, पोशाख, धूपारती, शेजार आरती आदी राजोपचार बंद करून नित्यपूजा, महानैवेद्य व गंधाक्षता हे राजोपचार सुरू राहतील. यावर्षी सत्तावीस जून रोजी चांगला दिवस असल्याने विधिवत पूजा करून श्रींचा पलंग काढण्यात आला. विठ्ठलाच्या मूर्तीच्या पाठीशी लोड तर रुक्मिणी मातेच्या पाठीशी तक्क्या देण्यात आला आहे. त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन चोवीस तास मुखदर्शन तर सव्वा बावीस तास पदस्पर्श दर्शन सुरू राहणार असल्याचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. ते काय म्हणाल्या ते पाहूया.
कालपासून नवरात्राला आरंभ झालेला आहे. दशमीपर्यंत ही नवरात्र होणार आहे आणि आज श्री विठ्ठलाचा पलंग व माता रुक्मिणीचा पलंग काढण्यात आलेला आहे. पलंग काढणे आणि लोड देणे म्हणजे चोवीस तासाच्या दर्शनाची सुरुवात होणे व सर्व राजोपचार बंद होऊन देवाची फक्त मंदिरे समितीच्या वतीने नित्यपूजा, महानैवेद्य व संध्याकाळी नऊ वाजता गंधाक्षत असे तीनच उपचार चालू राहणार आहेत.
सद्यस्थितीमध्ये टोकन दर्शन चालू आहे का आणि एकंदरीत काय परिस्थिती आहे, दर्शन किती वेळात होतं?
काल सव्वीस तारखेपासून टोकन दर्शन बंद केले गेलेले आहे. रोज अंदाजे छत्तीसशे लोक टोकनवर दर्शन घेत होते, पण हे घेत असताना सुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये दोघांनाही त्रास होणार नाही याची मंदिरे समितीनं फार जास्तीत जास्त काळजी घेतलेली होती. पण आज जर आपण पाहताल तर आज लक्ष्मण महाराजाच्या मंदिराच्या पुढेही म्हणजे जवळजवळ गोपाळपुरापर्यंत लाईन गेलेली आहे. त्यामुळे लाईनमध्ये थांबलेल्या भाविकाला कसल्याच प्रकारे त्रास होऊ नये यासाठी मंदिरे समितीने आज टोकन दर्शन कालपासून बंद केला आहे.
किती वेळात होते दर्शन? आज चोवीस तासात किती लोकांचं दर्शन?
आता सहा तासात दर्शन होत आहे. मिनिटाला पस्तीस ते चाळीस लोकांचं दर्शन होत आहे. मंदिर समिती आज याचा विचारच करत आहे की इतका काळ ब-, भाविक जो लाईनीत थांबतो त्यालाही दर्शन घेताना कसल्याच प्रकारे त्रास न होऊ देता श्री विठ्ठलाचे मुख आणि दर्शन त्याला आनंदात व्हावे.
व्ही I P दर्शन चालू आहे का किंवा?
नाही, आपल्याला तर माहिती आहे की मंदिर समितीनं ठरावच केलेला आहे की व्ही I P दर्शन हे पूर्णतः बंद केलेले आहे. आणि आपण जर बघताल तर आज जे काही व्ही I P कॅडरला जर सोडलं तर आज मंदिर समितीचं पूर्ण व्ही I P दर्शन बंद आहे.
विठ्ठलाचे चोवीस तास दर्शन सुरू झाल्यानंतर मंदिरातील व्ही I P दर्शन पूर्णपणे बंद करण्यात आले आहे. तसेच टोकन दर्शन आणि ऑनलाईन दर्शन बुकिंगही बंद करण्यात आली आहे. त्यामुळे वारकरी भक्तांना आता सहज आणि सुलभ दर्शन मिळणार आहे. प्रति मिनिटाला पस्तीस भाविक दर्शन घेतील असे नियोजन मंदिर समितीने केले आहे. तर पन्नास हजार भाविक चरण स्पर्श दर्शन रांगेत उभे राहतील अशा पद्धतीने दर्शन रांगेची व्यवस्थाही निर्माण करण्यात आली आहे. तर पंढरपूर वारीच्या वाटेवर महिला वारकरी भक्तांसाठी आता महिला आयोगातर्फे नवीन अँड्रॉइड ॲप तयार करण्यात आले आहे. या ॲपच्या माध्यमातून महिला वारकरी भक्तांना स्वच्छतागृह, हिरकणी कक्ष आणि सॅनिटरी नॅपकिन स्टॉल कुठे आहेत याची सहज माहिती उपलब्ध होणार आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टीने व महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने पंढरपूरच्या वारीवर आवश्यक सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही जर आता पंढरपूरच्या वारीला जाणार असाल तर हे ॲप नक्की इन्स्टॉल करून आणि योग्य ती माहिती घेऊन मगच जा. आणि आता ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.